Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव तालुक्यातील कानसवाडी येथील माजी उपसरपंच युवराज कोळी यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण गावात संतापाची लाट उसळली आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळे कोळी परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या पत्नी आणि मुलांनी सरकारकडे न्यायाची मागणी केली आहे. युवराज कोळी यांच्या मुलीने व्यथा मांडताना हृदय पिळवटून टाकणारा सवाल केलाय. माझ्या वडिलांचं मला पोलीस बनवण्याचं स्वप्न आता उद्ध्वस्त झालंय. माझ्या भावाने आणि आम्ही आता कुणाला पप्पा म्हणायचं अशा प्रश्नाने समाजमन हादरून गेलंय. युवराज कोळी यांच्या पत्नीनेही आपल्या दुःखाचा पाढा वाचला. त्या म्हणाल्या, माझी तिन्ही लेकरं आता उघड्यावर पडली, माझा संसार उद्ध्वस्त झालाय, मला न्याय हवाच. त्यांच्या या आर्तहाकेमुळे उपस्थितांचे डोळे पाणावले. तप्त झालेल्या कानसवाडा ग्रामस्थांनी आणि युवराज कोळी यांच्या कुटुंबियांनी एकत्र येत पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. त्यांनी तिन्ही आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होऊन त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. युवराज कोळी यांच्या बहिणीने बोलताना स्पष्ट केले की गावातील चुकीच्या कामांना माझा भाऊ नेहमी विरोध करायचा आणि लोकांची कामं करून द्यायचा, याच कारणामुळे त्यांची हत्या करण्यात आली आहे. कुटुंबाचा आरोप आहे की आरोपी राजकीय आणि आर्थिक ताकद वापरून या प्रकरणात हस्तक्षेप करत असून खटला कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात स्वतः लक्ष घालून कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. युवराज कोळी यांच्या मृत्यूनंतर गावात संतापाचे वातावरण आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असा निर्धार कोळी परिवाराने केलाय. या हत्याकांडामुळे कानसवाडी येथील गावात भीती आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे.
ताई, काय सांगणार, आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आपण?
आम्हाला आमच्या वडिलांना आम्हाला न्यायच पाहिजे. त्या तिन्ही बापलेकांना फाशीच पाहिजे. आता माझा भाऊ कोणाला वडील म्हणेन? तो तो म्हणतोय की माझा भाऊ की माझे पप्पा जळगावला आहे, त्याला आम्ही काय करा आता? तुम्ही तूच आहे, आता आम्ही कोणाला पप्पा म्हणणार? आम्हाला त्या तिन्हींना पण फाशीच पाहिजे. आम्ही कोणाला हे करा, मग बहीण मग आजी बाबा म्हातारे, मोठे पप्पा दारू पितात, आम्ही कोणाला काय म्हणा आता? माझे वडील चालले गेले आम्हाला सोडून. किती स्वप्न होते माझ्या वडिलांचे, तुला पोलीस बनाईल, इंजिनियर बनाईल, आता ते स्वप्न अधुरे राहिले. पण मी तर ठाणले की मी माझ्या पप्पाचं स्वप्न पूर्ण करेन, पण ते तिन्ही या जगात दिसले नको पाहिजे. माझ्या वडिलांना न्याय पाहिजे, यांना तिन्हींनाही फाशी पाहिजे आम्हाला.
नाव सांगतो.
लावण्य युवराज कोळी.
मला त्यांना फाशीची शिक्षा पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. माझे तीन लेकरं उघडे पडले, माझे सासू सासरे म्हातारे आज आमच्या घरात तेच करणारे होते, दुसरं कोणीच पाहणार नाहीये. मला त्यांना शिक्षाच पाहिजे, म्हणजे त्यांना आज मावर बितवली, उद्या दुसऱ्या महिलांवर बितवतील, सुटून आले की परत ते अशीच करतील का मग?
आणि ते सुटून आले का परत त्यांना जेव्हा धोका राहील.
आज माझा संसार उद्ध्वस्त झाला, उद्या दुसऱ्या महिलांचा होईल, असंच होणार का समाजामध्ये महिलांसाठी? मला न्यायच पाहिजे, मला एक फाशीची शिक्षा पाहिजे त्यांना, मला दुसरं काहीच नको. मग एवढे लेकर, माझा माणूस गेला, आमच्या घरात लाईन करणारा माणूसच नाही राहिला तर मला त्यांना पाहायचंच नाही जगामध्ये. मला फाशीची शिक्षा द्या त्यांना, मला न्यायच पाहिजे, मला दुसरं काहीच नको.
नाव सांगा आपलं.
सोनाली युवराज कोळी.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.